जे लोक स्वतःच खोटं बोलतात ते इतरांचं खोटं सहज पकडू शकतात. अविवाहित लोकांना विवाहित लोक जास्त आनंदी वाटतात, तर विवाहित लोकांना अविवाहित लोक जास्त आनंदी वाटतात. लोकांना स्वतःचं दुःख आणि दुसऱ्यांचं सुख नेहमीच जास्त वाटते. एखादी व्यक्ती जर स्वतःला जितकं हुशार समजते, प्रत्यक्षात ती तितकी हुशार नसते. वेगवेगळ्या ठिकाणी फिरणे आणि वेगवेगळी शहरे पाहणे आपल्या हृदयासाठी चांगले असते. यामुळे मानसिक क्षमताही वाढते. संपूर्ण दिवसभरात सकाळच्या जेवणानंतर आपली स्मरणशक्ती जास्त कमजोर असते. एखाद्याच्या बोलण्याने पुरुष दुखावला गेला असेल तर तो ते बोलणे विसरतो, पण बोलणाऱ्याला कधीच माफ करत नाही. या उलट स्त्री दुखावली गेली असेल तर ती बोलणाऱ्याला माफ करते, पण बोललेले शब्द विसरत नाही. मुलांच्या जन्मानंतर 1 वर्षापर्यंत आई वडील 500 ते 1000 तास कमी झोपतात. जेव्हा तुम्ही छान कपडे घालता त्या दिवशी तुम्हाला अधिक सकारात्मक वाटते. मनातील विचार आणि चिंता कागदावर किंवा डायरीमध्ये लिहिल्याने तणाव कमी होतो. अभ्यास करताना चॉकलेट खाल्ल्याने अभ्यास लवकर समजतो आणि लक्षात पण राहते. माणसाचा स्वभाव असा आहे की जे लोक त्याला भाव देतात तो त्याचीच कदर करत नाही. या उलट जे त्याला नापसंत करतात तो त्यांच्या मागे धावतो. ज्या व्यक्तीला सर्वात जास्त राग येतो त्याला प्रेमाची आणि आपुलकीची गरज असते. जेव्हा एखादी व्यक्ती म्हणते की मला तुझी काळजी नाही, याचा अर्थ त्यालाच तुमची सर्वात जास्त काळजी वाटत असते. आनंदी माणसे कमी झोपतात तर दुखी माणसे जास्त झोपतात. माणूस दिवसापेक्षा रात्रीच्या वेळी जास्त खरं बोलतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास नसतो तेव्हा तो इतरांमध्ये दोष शोधू लागतो. लोक खऱ्या घटनापेक्षा अफवावरच जास्त विश्वास ठेवतात. मनातील नकारात्मक विचार काढून टाकण्यासाठी ते कागदावर लिहा व कागद फाडून कचरापेटीत टाका. असे केल्याने नकारात्मकता दूर होते. मुले वयाच्या 7 वर्षानंतर खोटे बोलू लागतात. लाजाळू स्वभावाचे लोक गर्दी पाहून खिशात हात टाकतात. जर तुम्ही तुमचे ध्येय कोणाला सांगितली तर तुमची यशस्वी होण्याची शक्यता कमी होते. या उलट तुम्ही तुमचे ध्येय जितके गुप्त ठेवता तितकी तुमची यशस्वी होण्याची शक्यता जास्त असते. एक मनुष्य आयुष्यभरात इतका पायी चालतो की पृथ्वीच्या 5 परिक्रमा पूर्ण होईल. संपूर्ण आयुष्यात आपण 5 ते 6 लाख वेळा हसतो.